नमस्कार, इथे आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे बघा, दोन चलातील कोणतेही एक रेषीय समीकरण तयार करा, त्या समीकरणातील फक्त चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करून दुसरे समीकरण मिळवा आणि त्यावरून चलांच्या किमती शोधा. बघा, सर्वात अगोदर आपल्याला रेषीय समीकरण आपणच तयार करायचं आहे आणि त्यानंतर चलांच्या किमती शोधून दाखवायचं आहे. मग इथे काय करायचं, आपल्या मर्जीने आपण कोणतंही समीकरण तयार करू शकतो. जसं की मी इथे तयार करतो 4x अधिक 3y बरोबर. आता हे बरोबर किती, तर आपण काय करायचं, समीकरण आपल्यालाच तयार करायचं आहे. मग x आणि y ह्या दोन्ही चलांच्या किमती आपण मनात अगोदरच ठरवून ठेवायच्या, ही एक आयडिया आहे. तर काय करायचं, x ची किंमत समजा मी 1 ठरवली, y ची किंमत समजा मी 2 ठरवली, तर इथे काय होईल बघा, 4 गुणिले 1 उत्तर आलं 4, अधिकचं चिन्ह 3 गुणिले 2 उत्तर आलं 6, 4 अधिक 6 उत्तर आलं 10. तर इथे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे 4x अधिक 3y बरोबर 10. तर हे समीकरण मिळालं, ते समीकरण आपण लिहून घेऊया. अशा पद्धतीने आपण समीकरण तयार करायचं जिथे x आणि y यांच्या किमती आपल्या मनात अगोदरच ठरवून ठेवायच्या, म्हणजे समीकरण तयार करणं सोपं जातं. मग इथे लिहून घ्यायचं आहे, दोन चलांतील रेषीय समीकरण 4x अधिक 3y बरोबर 10 हे समीकरण मिळालं. या समीकरणाला आपण नंबर 1 देऊया. आता पुढे आपल्याला काय सांगितलं आहे की हे जे समीकरण तयार केलेलं आहे फक्त त्याच्या चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करायची आहे. म्हणून बघा, सहगुणकांची अदलाबदल करायची म्हणजे काय होईल, तर x चा जो सहगुणक आहे तो y ला जाईल आणि y चा जो सहगुणक आहे तो x ला येईल. तर बघा, y चा सहगुणक इथे 3 आहे, तो द्यायचा आहे x ला, आणि x चा सहगुणक 4 आहे तो द्यायचा आहे y ला. आता बघा, ह्या समीकरणाची एक बाजू तयार झाली, मग दुसरी बाजू काय येईल, तर बघा आपण अगोदरच x आणि y च्या किमती मनात ठरवलेल्या आहेत, तर त्या इथे भरायच्या. x ची किंमत आहे 1, y ची किंमत आहे 2. तर आता 3 एके 3 अधिक 4 दुने 8, 3 अधिक 8 उत्तर आलं 11. म्हणजे आपल्याला समीकरण काय मिळालं, समीकरण मिळालेलं आहे 3x अधिक 4y बरोबर 11. मग हे दुसरं समीकरण मिळालं, हे समीकरण लिहून घेऊयात. तर इथे हे समीकरण कसं मिळालं, तर सहगुणकांची अदलाबदल करून मिळवलं. म्हणून इथे लिहायचं आहे सहगुणकांची अदलाबदल करून. मग सहगुणकांची अदलाबदल केल्यानंतर काय झालेलं आहे बघा, 3x अधिक 4y झालेला आहे. 3x अधिक 4y बरोबर 11. हे झालं दुसरं समीकरण. आता बघा आपण समीकरणं मिळवलेली आहेत, तर हे जे रफ वर्क केलं होतं ते मी डिलीट करतो. आता आपल्याकडे दोन समीकरणं आहेत. ही दोन समीकरणे सोडवून आपण चलाच्या किमती शोधून दाखवायच्या आहेत. तर ही दोन्ही समीकरणे सोडवण्यासाठी आपण दोन पद्धती वापरू शकतो. पहिली पद्धत अशी की इथे सहगुणकांची अदलाबदल झालेली आहे, म्हणजे आपण सर्वात अगोदर दोन्ही समीकरणांची बेरीज, नंतर दोन्ही समीकरणांची वजाबाकी आणि नवीन मिळणाऱ्या समीकरणांची पुन्हा बेरीज, अशा पद्धतीने आपण ह्या चलांच्या किमती शोधू शकतो. किंवा आपण काय करू शकतो, निरसन पद्धत वापरू शकतो. तर मी इथे हे उदाहरण तुम्हाला निरसन पद्धतीने सोडवून दाखवतो. निरसन पद्धतीने सोडवण्यासाठी काय करावं लागेल, तर कोणत्याही एका चलाचा सहगुणक समान करून घ्यावा लागेल. मग आपण काय करूयात, समीकरण 1 ला 3 ने गुणाकार करूयात. 3 ने गुणाकार केल्यामुळे काय होईल, तर x चलाचा जो सहगुणक आहे तो 3 चौक 12 होईल. आणि त्यानंतर जर आपण दुसऱ्या समीकरणाला 4 ने गुणाकार केला तर 4 त्रिक 12 होईल, म्हणजे x चा सहगुणक जो आहे तो समान करून त्याचं निरसन करता येईल. म्हणून मी इथे लिहून घेतो, समीकरण 1 ला 3 ने गुणून. आता 3 ने गुणाकार केल्यानंतर काय होईल बघा, 3 गुणिले 4 उत्तर आलं 12, चल आहे x. त्यानंतर 3 गुणिले 3 उत्तर आलं 9, अधिकचं चिन्ह म्हणून अधिक 9, चल आहे y, बरोबर 3 गुणिले 10 उत्तर आलं 30. तर हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आणि दुसऱ्या समीकरणाला आपण 4 ने गुणाकार करूयात, तर ते देखील लिहून घ्यायचं आहे. समीकरण 2 ला 4 ने गुणून. आता 4 ने गुणाकार केल्यावर काय होईल बघा, 4 गुणिले 3 उत्तर आलं 12, चल x, अधिक 4 गुणिले 4 उत्तर आलं 16, चल y, बरोबर 4 गुणिले 11 उत्तर आलं 44. आणि हे आहे समीकरण चौथं. आता समीकरण 3 आणि समीकरण 4 या दोघांचंही जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतंय की दोघांचंही जे x चल आहे त्यांचा सहगुणक 12 झालेला आहे. म्हणजे आपण ह्याची वजाबाकी करून x चलाचं निरसन करू शकतो. तर इथे लिहून घ्यायचं आहे, समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू. आता ही वजाबाकी आपण बाजूला करून पाहूयात.
तर वजाबाकी करण्यासाठी काय करायचं आहे, दोन्ही समीकरणे एका खाली एक या पद्धतीने लिहून घ्यायची. तर चौथं समीकरण आहे 12x अधिक 16y बरोबर 44. अगदी त्याच्या खाली तिसरं समीकरण लिहायचं आहे 12x अधिक 9y बरोबर 30. तर आपण इथे काय करणार आहोत, इथे वजाबाकी करणार आहोत, म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की खालील बाजूला आपण जे समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल होणार. अधिक 12x आहेत ते झाले वजा 12x, अधिक 9y आहेत ते झाले वजा 9y आणि अधिक 30 आहेत ते झाले वजा 30. आता वजाबाकी करून घेऊयात. तर बघा 12x मधून 12x गेले, राहिलं 0, ते 0 लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर 16y मधून 9y गेले, राहिले 7y बरोबरचं चिन्ह आणि 44 मधून 30 गेले, राहिले 14. पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, हा y जसाच्या तसा आला, त्यानंतर हे 14 जसेच्या तसे आले आणि हे जे 7 गुणिले आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले भागिले 7. म्हणून y बरोबर 14ला 7ने 2चा भाग जातोय. बघा 7 एके 7 आणि 7 दुने 14, म्हणजे y ची किंमत आपल्याला इथे किती मिळाली, y ची किंमत मिळालेली आहे 2. आता ही जी y ची किंमत मिळाली त्या किमतीला आपण अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. आता y ची किंमत मिळाली त्यावरून आपल्याला x ची किंमत शोधता येईल, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे y बरोबर 2 ही किंमत समीकरण, आता बघा कोणत्याही समीकरणात ठेवू शकता, आपल्याकडे 4 समीकरण आहेत, तर मी समीकरण 1 मध्ये ठेवतो. समीकरण 1 मध्ये ठेवू. आता समीकरण 1 काय आहे ते जसंच्या तसं लिहून घेऊयात. 4x अधिक 3y बरोबर 10, म्हणून 4x जसंच्या तसं आलं अधिक 3 गुणिले y ची किंमत आहे 2 बरोबर 10. आता पुन्हा आपण बाजूला लिहून घ्यायचं आहे. तर हे जे 4x आहेत ते जसेच्या तसे येतील, म्हणून 4x अधिक 3 दुणे 6 बरोबर 10, म्हणून 4x बरोबर 10. हे जे 6 अधिक आहेत बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाताना ते होतील वजा 6, म्हणून x बरोबर, तर इथे काय झालेलं आहे बघा, 10 मधून 6 गेले राहिले 4, आणि हे जे 4x आहेत म्हणजे 4 गुणिले x आहेत, हे 4 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर झाले भागिले 4, म्हणून x बरोबर 4 ने 4ला भाग द्यायचा आहे, 4 एके 4. तर आपल्याला इथे x ची किंमत देखील मिळालेली आहे. आता ह्या x च्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया. बघा आपण दोन्ही चलांच्या किमती इथे मिळवलेल्या आहेत. तर आता आपण उकल लिहून घ्यायची आहे. तर उकल काय येईल, x, y बरोबर x ची किंमत आहे 1, y ची किंमत आहे 2, कंस पूर्ण ही समीकरणांची उकल आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अगोदर समीकरणे तयार केली आणि त्या समीकरणांची निरसन पद्धतीने उकल देखील शोधलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.